कुठं होते? ग्रामसभा अशी असते का?
बरं, तर तुम्ही बाबा नसेल मला मी सुद्धा मी सुद्धा
ग्रामसभा एकदा झाले का तही खूप तही खूप.
तहकूब तहकूब होती ग्रामपंचायतचे सदस्य सांगायचे, तहकूब होती
अहवाल ठेवून मी माझ्या पद्धतीने अहवाल नेऊन देतो भाऊ.
हा,
सभा. अजून काय पाहिजे तुम्हाला? यापेक्षा काय द्यावं आता?
शंभर सहा लागायचे, शंभर लोक राहते राव तिथे.
हा, या मन कोणतं मंदिर आहे?
समाज मंदिर.
मारुती मंदिर, मारुती मंदिर.
आता मला बी तर रामसाहेब काय म्हणा, मी जातो बाबा, मी पुन्हा येईल. सध्या माझं मी करतोय ना व्यवस्थित. आता तुमचा तुम्हाला आता राडा करायचा आहे का?
करा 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 करा. नाही नाही, राडा नाही, राडा नाही करायचा.
हा, आता एवढ्या लोकांचं मी एकदा तरी काय करा, मग मी मी पण मी नंतर येतो परत.
जरा प्रेमाने प्रेमाने करा, प्रेमाने.
मॅडम बोलतो, शांततेत घ्या, तुमच्या भावना समजून घ्यायच्या आम्हाला बस.
शांततेत शांततेत घ्या, राडा काय
हा मॅडम, मॅडम आता तुम्ही तुम्ही समजून घ्या, मग मी मी म्हणा,
तिथं लावायला इथे या म्हणून
नाही, शांती शांती.
मी जातो नंतर परत.
काही बोलत नाही.
अहो तुमचं का काय आहे ते आम्हाला समजून घेऊ द्या.
हो, मला मॅडमला फोन लागताना बोलू द्या कारण नाही नाही साहेब,
नुसतं आपलं स्टंट करणं आपलं थोडंच तुमचा विषय
नाही नाही,
माझा हा विषयच नाही.
आहे.
ह्या माहिती अधिकारात फक्त काय न्याय मागतोय, न्याय.
आम्ही तेच हा जो टाइम पाहतोय आता.
आरटीआयचा नाही, न्याय. याच्या पलीकडे काहीच नाही. एवढे चेहरे आहेत, हे एका आयडेंटिटी मागे
तुम्ही तुम्ही नवीन नवीन युगातले माणसं आहे.
तरुण पिढी मागे उभं
साहेब मी
नाही, मी तुमच्यासारखं काम केलेलं माणूस आहे.
राहणं काम आहे ना.
त्यांचं म्हणणं गटार झालं नाही. आता कोण आला ह्यो? हा सानप मॅडम आहे का? ठीक आहे, हो नाही माझ्याकडे.
नंबर द्या सांगा.
मॅडम इथं होत्या ना आता, मॅडम इथं होत्या ना.
मॅडम ग्रामपंचायत सोडून गेल्या साहेब. काय व्यथा आहे लोकांनी कोणाची?
अरे अरे हा बा गेला का तुम्ही मग हो जीवापेक्षा मग आता मी माया मी आहे म्हणून थांबलोय. त्याला वाटलं मग मारते त्याला निघून गेलं बरं.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे,
मारायचा काय संबंध आहे?
तुम्ही आता एवढे आले तर.
मारायचा काय संबंध आहे का?
व्हिडिओ चालू आहे. न्याय मागतोय मी.
तुम्ही काम
हा हॅलो, कुठे आहे?
हे एवढे शिव पैसे गेले, शिव इथं बसून आणि मी इथं गुंजाळ साहेब ग्रामपंचायत उभा
हा इकडे या, सभा मंडपमध्ये या आणि कुणीच काय बोलायचं द्या, मी प्रश्न विचारीन.
हा हा, तुमच्या
हा.
हा या तुम्ही इथं वेळ घालू आपण या.
पद्धतीने बोला तुम्ही.
आम्ही काहीच बोलत नाही साहेब.
हा मग आपण त्यांना विचारू ते हो नाही एवढं.
आणि आम्ही काहीच नाही बोलत, त्याचे आम्ही ही परत फेड करतो.
आता हे तरी बोललेत ना, आता मी आलोय ना आता काय एक एक ग्राम दुसरं ग्राम मॅडम
आम्ही आता बोलायला लागलो म्हणून तुम्ही इथं आले. बस बस, आम्ही बोलत नाही.
साहेब, तुम्ही तिथून माग आले असते पण ते
बोलण्याचे भोग येते.
त्यांना कोणी बोलत नाही म्हणून तर हे फायदे घेते.
येऊन दिले नाही तुम्हाला. हे माणूस, तो माणूस, हे असे दोन चार जण आणखी तुम्हाला आणण्याचा प्रयत्न केला, पण यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. हा मुद्दा झाला. बाकी काय नाही.
नाही आणि हे ना
तुम्हाला याच्या आधीच आणलं असतं का? मी आज शहाणा झालो म्हणून मी आणलं असं नाही.
दोन तीन जण टाकले तुम्ही माहिती त्या अधिकारी गाववाल्यानं टाकले
माझ्या आधी यांना कळत होतं, यांनी आणण्याचा प्रयत्न केला की नाही? तुम्ही आलेच नाही.
हे ना
कारण की काना मागं टाकते, किती दिवस काना मागं टाकणार ते?
भ्रष्ट अधिकाऱ्याची बदली करूनच फक्त प्रकरण मिटलं जातं. बदली करून या भरपाई कोण देणार आहे लोकांना?
नाही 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 हा माझ्याकडे
पाच वर्ष वायाला गेली.
ऐका आहे तो दुसरे दुसरे विषय चालू झाले.
मॅडम समोर रेकॉर्डिंग आहे
हो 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 हा ग्रामसभेत मला काय म्हणायचं, काम झालं नाही झालं त्याच अहवालासाठी मी आलोय.
बदलीचं
आता हे तुम्हाला जे बाकीचे मुद्दे तुम्ही बोलू शकता, फक्त वेगळे वेगळं व्यासपीठ झाला बस.
आता बाकीचं नका बोलू, त्यांचा बी साहेब ऐका ना.
रीतसर रीतसर.
साहेब, गावामध्ये कागदावर सगळे कामं झाले.
हा हा
हेच आम्हाला पाहायचंय.
तेच बघते ना.
प्रत्यक्ष आम्हाला कोण येणार, इंजिनियर येणार, दाखवणार मला तुमचे गटरा झाली नाही खांदून पाहणार बस.
याची चौकशी करा, याच झाल्याची भरपाई काय एवढी
बरोबर आहे.
आज आला का तुमच्या?
चौकशी करा.
तुम्ही पाणी करून गेले, याचं रीतसर आम्हाला लेखी द्या. आम्हाला प्रूफ
हा
तुम्ही शिवाला जरी सादर केलं, ऐका ना,
पाहिजे आहे. तुम्ही दोन शासकीय
अजून एवढा एवढा
तुम्ही
कर्मचारी वरिष्ठ लेवलचे आलते
व्हिडिओ तुमच्याकडे,
आहे ना, आहे अरे जेवढे
आहे ना, आहे ना,
सगळे व्हिडिओ तुमच्याकडे.
काम तुम्हाला क्लिअर वाटले तेवढं सांगाच तुम्ही.
मी व्हिडिओ कडून घेणार. पालवे मॅडम, पालवे
कायदेशीर भांडायचं म्हणलं काय व्हिडिओ नाही,
ऐका, तुम्ही दुसरं चालू झालं.
मॅडमनी पालवे मॅडमनी
लेखी लागते, ती लेखी पाहिजे.
आम्ही आमचं असतं पाहणी केल्यानंतर तो अहवाल वरिष्ठ कार्यालयाला सादर करणे, ते आमचं शेरेबुक असतं ते आम्ही येऊन गेलो म्हणून.
चालेल ना. एक ग्रामपंचायत मध्ये तुम्ही तर हे केलाय, मग त्याचा फोटो द्या.
तुम्ही पाहणी याचा एक अहवाल आम्हाला
तुम्हाला नाही त्यांना मिळत, त्याच्यावर तुम्हाला सगळं मिळत. काय पाहिलं तुम्ही कुठं नाही म्हणले.
अरे पण प्रश्न आहे चांगला पोटाचे ना.
ऐका ना, यांनी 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 सत्य प्रत जाणून घेतली, पण सत्य प्रतीत जर यांनी जर माझी बाजू मांडली, माझी तर योग्यच आहे, पण जर चुकीची बाजू मांडली तर मी यांच्यावर ऍक्शन घेऊ शकतो.
हे सगळं ऑडिओ व्हिडिओ व्हिडिओ सगळं चालूच आहे.
त्यातला असा मुद्दा होईल, बरोबर आहे की नाही तुम्ही सांगा.
आम्ही आमचा अहवाल देणार.
हा,
हा, हे पाहिलं ते पाहिलं, तुम्ही अजून म्हणले कोणता नाही पाहिलं तर ते परत पाहिले, हे राहिलं बस.
शंभर टक्के
शांत बसा अधिकारी.
तुम्ही आलं जे आलं ते पाहिलं येऊ.
पुढचे असेल तर द्या.
ते म्हणले हा नाही त्याच्या काळात झाली की गटर.
हो,
हो बरं, आता हा म्हणते किंवा नाही म्हणते, नसेल तर मी पाहिजे.
कागद घ्या, एक एक पॉईंट विचारा.
कोणी बोलूच नका मध्ये. काय रीतसर
एक एक पॉईंट विचारा ना, आहे ना त्याचे सगळे साहेब.
तो तसं नसतं अहवाल, अहवाल असा नसतो. मग मग रामदास साहेब काय म्हणले, मी नवीन आहे म्हणून तुमच्या पद्धतीने अहवाल घेतोय.
अहो झालं
अहवाल जाणे, आम्ही आमचं पाहणे, तुम्हाला एकट्याला घेऊन जाणे किंवा तुमच्या मागे या आणि पाहून जाणे, आम्हाला अहवाल सादर करणे. गेला अहवाल म्हणजे मॅडम त्यांचं म्हणणं जाऊ दे, मी लेखी विषय तुम्हाला ही गटर झाली नाही म्हणजे याच्या खालची खाली गटरच नाही,
ठीक आहे, तुम्ही आवाज साहेब.
या गटराच्या मी त्यांना पण सांगितलं तिकडं गटार कारण तिथं करू करून देत नव्हते आणि इस्टिमेट नुसार नव्हतं ते.
म्हणजे गटर झाली नाही इस्टिमेटमध्ये नव्हती. मग तुमचा खुलासा द्या, त्यांचा खुलासा द्या,
ते तिथं पाईप पण ते बसत नव्हते.
बरोबर एक मिनिट, त्या कामाला मी विटनेस आहे, मी सांगतो काय झालं.
त्यांचा खुलासा हा नाही घेऊ नका काही विषय.
हा, मग कोणी मध्ये बोलू नका. आपल्या गावात ग्रामपंचायत ठराव झाला, घोडके गल्ली ते केंद्र घर, बरोबर मॅडम?
हम्म.
त्यांना शास शासनाचा ठराव आला, घोडके गल्ली ते केंद्र घर नाली.
हो,
अं, ते सात आठ नाळ्या आणल्या, मशीन आलं, ते कर्मचारी सगळे आले, ते तिकडून खांदायला लागले.
तुमचा वेगळा विषय निघाला.
मी स्वतः ऐका, मी सांगतो, ओ सर मी सांगतो ऐका ना. तिथं गेलो, जवळजवळ पंचवीस ग्रामस्थ पण होते, त्यांना सगळ्या समजून सांगितलं, ते काम बंद झालं. त्यानंतर आठ दिवसांत परत ते मशीन आणि ते आलं, ह्या चौकात उभं राहिलं, ते इथूनच खांदायला लागले हळूहळू. मी त्यांना काय सांगितलं, घोडके गल्ली ते केंद्र घरी तुम्ही हे दोन चार कुटुंब का सोडता? तर तिथं तुम्ही पण होत्या, तर उत्तर काय आलं, आतमध्ये मशीन जात नाही.
बरं, आता आता तुमच्या गावचा प्रश्न आहे, आम्ही फक्त काम झालं नाही झालं बदल का झाला
साहेब ऐका नाही तुम्ही, मी काय म्हणलं, एक छोटं ब्रेकरनी खांदा, त्या कुटुंबाकरता छोटी नळी टाका आणि नंतर पुढं मोठी टाका. त्याच्यानंतर ते कामच गायब झालं, ते कामच झालं नाही.
तिकडं झालंय ते विक्रम आवड त्यांच्या घराच्या तिथून चालू
बिल
आणि तो मी असं तो बिल्ला मी दाखवून जाणार दाखवून दिलेच पैसे त्यांनी.
होते गटार आणि मध्ये तिकडे पुढं काय.
ते काम तुम्ही कसं कसं काय करू शकता तिकडं?
शंभर मीटर आहे, शंभर मीटर काम झालं पाहिजे.
काम झालं लगेच का?
जर आम्ही मागणी ह्या कामाची केली, आम्ही त्याच्याकरता तारफटलो, हे सगळ्या गोष्टी झाल्या, मग ते काम का नेलं होतं तिकडं? कोणाचं म्हणजे का नेण्याचं कारण काय?
ठीक आहे, तर त्यांचा खुलासा मग मग तो खुलासा घेऊ. हां, त्याचा खुलासा घेऊ.
आणि बंदिस्त गटार हे अशी एक नाही सर, भरपूर बंदिस्त गटार दरवर्षी गावात यादा त्यांना मी सगळं
किती आहेत आपल्या गावचे?
मग त्याचं बिल जे
तक्रार
मी ऐका, ते आलं माझ्याकडं, हा ते आहे माझ्याकडं, ते आहे माझ्या फाईलमध्ये.
निघलंय ना, ते घोडक्या गल्ली ते केंद्र घर असंच निघलं असतं ना का ते
ऐका ऐका
अहो हेच हेच पाणी साहेब सगळे ते
तिथला बा हे टाकला?
इकडं ना मी डायरेक्ट आणला याच्या हो
शाळेचे सॉफ्टवेअर, सायकल रिक्षा, सायकल रिक्षा कुठे गेली ती माहित नाही. अंगणवाडीचे ते काय साहित्य आणले ते बघा, त्या ते बसून नाही ते साहित्य आरो पण वर टाकीच नाही, त्याला लाईट नाही.
आता आता थोडं थांबता मी आता मी तुम्हाला अतिशय चौकशी अधिकारी एवढा वेळ देत नाही, मी तुम्हाला सगळा वेळ देऊन केलं. मी काय केलंय ऐका, ते त्यांचा अहवाल पाठीत असते.
तुम्ही तुम्ही बोला तुमच्या
हा
मी आता मग माझा ऐका, या तक्रारी आहे आणायकडे तो तो अर्ज आहे माझ्याकडं,
पद्धती.
माझे
या अनुषंगाने यांना पत्र देतोय मी आता की याच्या अनुषंगाने मला सगळं तुमचं खुलासा.
तुम्ही पानपट्टी दिली त्यावेळेस मिळकत नंबर किंवा या असं काही विचारलं होतं
झाले काम कधी गटार.
त्यांना कळतं मिळकत नंबर.
का?
आता आपल्याला जर एवढं त्यांनी फक्त
अरे
मॅडम यांच्या हप्ते पडायला काय प्रॉब्लेम नेमकं?
चिठ्ठ्या बिट्ट्या दिल्या.
पानपट्टी ज्यावेळेस तुला दिली जाते ना, त्यावेळेस तुला उतार येऊ दिले,
ते मी तुम्ही
यांचा व्हिडिओ काढायला काय प्रॉब्लेम आहे? यांच्यावर व्हिडिओ करा तुम्ही, त्याचा दुमत नाही, व्हिडिओ सगळा पाहिजे, कारण की आम्ही काय तुम्हाला सोबत वाद घालीत नाही, आम्ही आमच्या हक्काचं सांगतोय तुम्हाला.
इकडे वाटलं हा, बरं, जमतंय ना? नाही, इथं खुर्च्या बसताय का? नाही नाही
घ्या व्हिडिओ सगळे घ्या, सगळे व्हिडिओ चालते.
हे करा ना.
शासनाचा आदेश आहे का सगळ्याला व्हिडिओ काढायचा अधिकार आहे. आपण काय त्यांच्यासोबत भांडण नाही, म्हणजे आपले कर्मचारी इथं, आणि ते म्हणजे आपले कर्मचारी म्हणजे ते आपले मालक नाहीत, आपण त्यांचे मालक आहेत.
फोन करते मी तुम्हाला, मला फोन करा. बरं बरं.
आपण काही त्यांना चुकीचं बोललो नाही. आता यांच्या घराचे नेमके यांनी आता ग्राम सरपंचांनी पाच हजार माहिती, याच्यावर तुमचं काय आहे नेमकं?
माझं काय
इथं समोर ती व्यक्ती इथं येऊन सांगते मागे.
ते जर मागत असते ना, तुम्ही जर लेखी देत असाल तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही हा, घ्या.
लगेच लेखी देतो, करा लेखी.
कोणाच्या याचे दिलेले आहेत द्या, आम्ही लेखी घेतो ना.
हो, चालेल ना.
दे लेखी. तुमच्या गावातले जर तयार असते लेखी द्यायला तर आम्हाला काय अडचणी घ्यायला?
घ्या ना त्याला बोलून, लेखी द्या ताबडतोब. तुमची द्या लेखी.
लेखी देऊन टाका.
जरी कर्मचारी असतात त्याचं दुमत नाही, पण तुमची जी अडचण तुम्ही मांडायला पाहिजे त्यांच्यासमोर.
हा.
तुमचं नाव काय? तुम्ही कोण म्हणजे?
ठीक आहे, आमची अडचण.
मी संगीता म्हातारदेव लांडगे, मी पाथर्डीतलीच आहे, व्हीआरपी म्हणून. म्हणजे हे जे आपले दोन हजार चोवीस पंचवीसचं जे काम झालेलं आहे ना, त्याचे आम्ही हे दस्तावेज उपलब्ध चेक करण्यासाठी आलो का बाबा ह्या घरकुलचं काम झालंय, पण ह्या मस्टरला एवढी रक्कम आहे का की त्या मजुरापर्यंत पोहोचली का?
तुम्हाला सांगतो
हे कर्तव्य आहे आमचं, आम्ही ते चेक करण्यासाठी
सांगू का मॅडम, हे घरकुल चालू नव्हते तेव्हा हे घरकुल आलेले आहेत.
करू शकता, करू शकता, त्यात तुम्हाला काय अडचण नाही.
हे पहिले अगोदर
याच्यावर एमपीची नोंद आहे का?
फक्त हे पेपरची अडचण आहे.
मध्ये काही तफावत आहे का?
यांनी मागचे घरकुल आहेत ना, ते सारे तयार केले.
आणि जे काम झालंय ते खरं आहे का हे पाहण्यासाठी आम्ही तुमच्या गावात
हा, ते तुमचं कर्तव्य आहे ते.
ऐका ऐका, शंभर शंभर रुपये स्टॅम्प इथं नव्हतं, आम्ही शाहूकारून स्टॅम्प आणले, ॲप्लिट्यूड करून घेतले मॅडमनी. तीन तीन महिन्यात तुम्ही घरकुलं कंप्लीट करा. आहेत का नाही विचारा, सगळ्यांनी विचारा इथं.
कंप्लीट आहेत का मग तर भाऊ त्यांच्या घर? तुमचं घर कंप्लीट आहे?
हो, तीन महिन्यात आम्ही घर- हो.
अधिकारी आहेत, पेपरवर यांचे घर कंप्लीट आहे, बिलं काढायला प्रॉब्लेम काय?
Complete केलेत आम्ही घर तीन महिन्यात.
पाच दहा हजार रुपये मागितले त्यांना.
जे मागून आले ते झाले कंप्लीट, आणि आमचे राहिले का तसे?
नाही सर, मागचे ठीक आहे. पण लेखी स्वरूपात मागणी आणि तोंडी मागणी याच्यात बदल आहे.
यांच्या अगोदरचे घरकुल.
गावात कोणाचं त्या टायमाला मावाला घरकुल आलेलं होतं.
यांच्या अगोदरचे म्हणजे पाच सहा घरकुल कोण- कोणाला घालायचे?
पाच वर्षापासून घरकुल बांधून गट बांधून पडलेला आहे.
मागचे आले ते पूर्ण झाले. मग याचा विचार करा तुम्ही.
तुमचा आहे ना बरं का, वरच्या वस्तीवरच्या
नाही, नाही, मॅडम तरी येत नाही.
वेगळा प्रॉब्लेम ते तुमच्या लक्षात सगळ्याच्या लक्षात
खाली विषय टाका. तयार घ्या सगळं करा. इथं तयार करा.
घेणं असंच घेणं फोटो.
तुमचे सगळ्यात अगोदर आले, पण तुम्ही कुठेतरी कागदपत्री कमी पडताय म्हणून तुमचे मागे राहिले.
यांचं सांगायचं काम नाही का? दिलेत भाऊ.
नाही, नाही, नाही.
दिले ते यांना काल जे आता ते सरपंच तुम्हाला सांगतो, ते
म्हणजे माझ्या एवढं ताणव आहे ना.
यांनी कागद भरत कागदपत्र केले, पैसे कमी पडले.
फॉर्ममधला दादा, यांनी ते, अं, भूमी दाखलाय का? हे काढून टाकला.
पैसे रुपये कमी पडले.
आणि ते आहे
आणि कमी आमच्या फायली
कसं जाईल तुम्ही अशा जर उद्योग केले काय जाईल? भूमी दाखले सुद्धा दिले जोडून आणि त्या कागदात काढून टाकलं, काय करणार आहे?
आम्ही सरांची वाट बघतो. विकास अधिकारी त्यांची वाट पाहतो.
आणि ते काय होतं, आपलीच प्रत्येक बारी चूक काढी ते. तुम्हाला काही कळत नाही.
करा त्याचं तुमचं नाव टाका, अर्ज टाका, काय अडचण
याचं काय करावं लागेल?
आता तिथल्या माहितीनुसार काहीच होणार नाही.
हा?
सांगितलं तुम्हाला माहीत झालं, तुम्ही गेलते पंचायत समिती.
ठीक आहे, साहेब आहेत नाही का? बोला ना.
सांगा.
पंचायत समिती चुकी.
ऐका,
आम्ही अठरा तीन ला मस्टर मस्टरच काढले.
तिथं मस्टर्स निघत नव्हते.
कशामुळे निघत नाही?
यांना माग घेऊ.
ते कसं सांगतील आता?
त्यांचा मागे
ते त्यांना बोलून घ्या, त्यांची मीटिंग झाली, ती येऊ राहिली.
आपण गर्दी करण्यात मजा.
आज समिती स्थापन आहे रांजणी गावात. तुम्हाला कुठलंही पत्र आलं नाही. म्हणजे अकोल्याला पत्र देऊन त्यांचे सात दिवसात समिती स्थापन होणार होती, तर अद्याप मॅडमला कुठलंही पत्र आलेलं नाही. याच्यात पंचायत समितीचा दोष आहे, याच्यात मॅडमचा कुठलाही दोष नाही. मॅडमला कोणते आदेश आले नाही, मॅडम त्यांच्या तोंडाने मानले इथं.
ऑडिट आहे, ऑडिट ऑडिटचाच विषय फक्त.
कशात? नाही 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 ऑडिटचं नाही, ते काम पाहणी संदर्भात सगळे.
मॅडम, हो मॅडम,
हा.
माझं घरकुल यादीत नाव होतं, कसं काय आलं नाही?
हा.
ते
कट कसं काय झालं?
ते तुम्ही मला नव्हते मागितले का आधार कार्ड, ते मी तुम्हाला पाठवले.
मग येईल ना ते.
कधी?
पंचायत
सगळ्यांचे आले, महाच का मागं राहिले?
अहो, पंचायत समिती स्तरावरची प्रोसेस आहे ती, जे आम्हाला कागदपत्र माहिती जाते ते दिले जाते.
मला हे म्हणायचं.
तुम्ही तुमचे पूर्ण
सगळ्यांचे आले, महाच का मागं राहिले?
मी पाठवले होते मॅडम.
हो शादी भाऊ, अर्ज तयार करा. मॅडम,
नाही.
मग तू
वर तुमचं नाव टाका.
बारा लोकांची यादी आली दुसऱ्या घरकुलाची, तर त्यांचं नाव आहे का?
हा, टाका. तुमचं
नाही त्याच्यामध्ये.
टाका अर्ज तयार.
त्यांचे डॉक्युमेंट मी मॅडमला पाठवले होते, मॅडमनी
ठीक आहे, माझे तुम्ही आहेत ना डॉक्युमेंट?
मारुती वायभाषे.
हे तुम्ही मॅडमला दिले, पण मॅडमने पुढे डॉक्युमेंट जमा नाही.
मग आता काय नाही.
कोणते?
त्यांचा तुम्ही निघाले का मॅडम?
केलेले, जमा केलेले.
केलेत ना.
त्याचे नाही का?
त्यांचे आणि खंडोबा
कालच्याच रिपोर्टमध्ये ना एकही राहि- राहिले नाही रजिस्ट्रेशन करायचं. कालचा रिपोर्ट नाही.
मग तिथं पंचायत समितीचं तिथं अधिकारी म्हणजे ते मॅडमचं काम आहे.
तुम्ही पाठवून दिलेले सगळे मॅडमला, तुम्ही डॉक्युमेंट टाकून दिले. मॅडमने अद्याप पुढे डॉक्युमेंट काही जमा केले नाही.
हे असं का घडतं, कमून होतं? एखादा समजा बा पुढारी किंवा एखादा कार्यकर्ता करीत असला ते आम्हाला सांगा ना.
तिथं बोलते मी आता हा जो विषय पंचायत समितीत.
हा?
नाही नाही, इथे येणार ना अधिकारी, तुम्ही
नाही, नाही, मी जाते, येते त्यांच्या बरोबर येते.
हॅलो.
असं काय आता आम्ही प्रश्नाचे उत्तर मागितले तुम्हाला.
नाही नाही, मला मला माहितच नाही ना ते येणार आहेत ते काय तिथं विचारते मी काय.
असं कसं तुम्ही आता ग्रामपंचायत सोडून चालले? व्हिडिओ घ्या मॅडम, तुम्ही असं तुम्हाला अद्याप आम्ही माहिती देऊ नाही, तुम्ही चाललाय.
व्हिडिओ घ्या.
तुम्ही असं ग्रामपंचायत सोडून जाता म्हणजे आम्हाला तरी शासकीय काय वाली आहे का नाही कोणी इथे?
मी विचार पंचायत समितीत विचारते.
चालू ग्रामपंचायत सोडून जाता तुम्ही
मॅडम, हे ग्रामपंचायत
चार वर्षापासून यायनी का?
नाही, काय काय कोणी ग्रामपंचायत सांभाळायची कोणी?
बघा.
काम पाहिजे.
चला आपण ठरवू आता काय करायचं.
शाळेतील शौचालय बघा.
आम्हाला असं असतं, मला भेट द्यावं लागते.
आमचं ऐकू नका काही.
जेवण काही ऐक नाही.
चला शाळेत चला बरं.
आमचा बीपी वाढू नका. आम्हाला एवढं एवढी चौकशी आम्ही कोणाच नाही केली बरं का. ऐका, तुमच्याकडे आलोय, आम्हाला असं असतं त्यांच्याकडून रेकॉर्ड मागून घ्यायचं असतं आणि चौकशी करायची.
जेवण केलं आम्ही सकाळी सात वाजल्यापासून बिना जेवणाचं आलोय. साहेब म्हणताय जेवणाचं, तर मी बिना जेवणाचं सात वाजता माहिती घ्यायला आलोय, तर साहेब म्हणतायत का बाकी माहिती पाहिजे नाहीये.
बताने तुम्हाला सुशिक्षित माणसं
तुम्ही साहेब, मला तुमच्याकडून अपेक्षा नव्हती. चला, नाही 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 अपेक्षा नव्हती मला ही तुमच्याकडून.
अहो, तुम्ही भाता साहेब, तुम्ही तुमच्या पद्धती घ्या ना.
अपेक्षाच नव्हती तुमच्याकडून मला, तुम्ही असं पाठवून देऊ राहिले.
आम्ही जेवण करून परत येतो.
तुम्ही कशाला द्यावं लागतं? जाऊ द्या.
आम्ही स्वतः
आम्ही काय म्हणतो, इतकी चौकशी अशी अशी पद्धत आहे चौकशीची. आम्ही आम्ही बोलणार असतो हिंबियान रेकॉर्डार असं पाहिजे, तरी आम्ही काय करतोय, स्पॉट चौकशी केली आज.
पोट केली, पण तुम्ही मागवा ना, मॅडम द्यायला तयार नाही. मॅडम कपाटात काय गबळच नाही.
आम्हाला देईन ना. आम्हाला
जेवण करू द्या.
तुम्ही जेवण करा. किती वेळ आम्हाला सांगा, थांबायचंय आपल्याला.
आम्हाला देईन ना, आम्हाला देईन ना ते.
नाही सर, सर ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
काय तुम्ही वेगवेगळे वातावरण राहिले राव. आम्ही एवढं राम साहेब, तुम्ही थांबा ना.
थांबा ना. थांबा, थांबा ना, ऐका.
तुम्ही टेन्शन घेता. तुम्हाला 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 बीपीचा त्रास, आपला शुगरचा पेशंट आहे. शुगरचा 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 टेन्शन.
तुम्ही एवढं टेन्शन दोन मिनिटं आता सगळे सगळे
संयमाने घ्या ना.
हा.
ऐकून घ्या ना. सगळे समज
आपण पाहू अजून काय पाहिजे तुमचं.
तुम्ही गडबड करा.
थांबा, हा, हा.
सगळे समज सरांचं जे म्हणणं आहे त्यांना, त्यांचं काय म्हणणं आहे, काय दाखवायचं तेवढा विषय. ओके, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आम्ही नाका बोलले का त्याला?
ऐकून घ्या.
थांबा हो, तुम्ही दुसरीकडे या, थांबा ना.
नाही, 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 ऐका ना, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. वेळ झाला.
थांबा हो. हा, हा.
ऐका ना, वेळ झाला हेच म्हणणं आहे तुमचं. हा, आता तुम्ही कुठे जाणार आहे?
कुठेतरी जेवण.
पाथर्डीला. किती वेळ जाणार आहे त्यांना?
ते लगेच घेऊन पाहून जाऊ द्या, दहा मिनिट थांबा.
ठीक आहे,
बिस्किट पुडा आणा या, बिस्किट पुडा आणा एक.
किती वाजले?
हा, एक- अर्धा तास होऊन जाईल.
वाजून बावन्न मिनिटं. वाजेपर्यंत या.
सॉल्व करायचं.
हा.
ते वाढवायचं चाललंय. तुम्ही ते वेगळ्या मुद्द्याकडे नेऊ राहिले.
मला काय माहिती ऐका, ऐका.
मी तुम्हाला पहिल्यापासून म्हणलं, तुम्हाला आम्ही दोषी ठरवलेलं नाही.
हा, आमचा काय दोष होता? आम्ही पाहायला आलो.
हाय तो नाही करा.
बरं, दोन तासात एवढे ग्रामस्थ इथे थांबतील का?
हे ग्रामस्थ दोन तास
मी पाहून येतो, चला.
कोण थांबल इथं दोन तास?
सगळे गुरं सोडून दिले.
हा, बरोबर, चला.
दोन तास कोण थांबणार इथं?
चौकशी कशी असते?
सगळे कामं सोडून लोक थांबले तिथे.
जेवणाची सुट्टी नाही सर प्रशासनाला.
अरे, जेवायला
नाही, मी जर म्हणलं जरा काट्यावर जर बोट चाललं तर जेवणाची सुट्टी नाही.
जेवायचं नाही का? इथं इथं कोण आहे?
गुंजाळ साहेबांना सांगितलं, टपालातला माणूस बसून ठेवायचा, जेवणात सुट्टी नाही, ड्युटीचं ड्युटी नाही सोडून जायचं. अनेक पोरं आहेत भरती होण्यासाठी.
उलटी उलटी एवढा वेळ मी चौकशीला पुढे आम्ही देत नाही, पण तुम्हाला खास वेळ दिला तुम्हाला सगळं. ऐ- ऐका ना, याचा अहवाल आम्ही पाठवणार. यांनी गोष्ट म्हणले, त्यांनी गोष्ट म्हणले, त्या पद्धतीने आम्ही संबंधित पाठवून देणार.
वेळ दिल्याबद्दल धन्यवाद, पण ते तुमचं कर्तृत्व आहे.
आता हे हा बघ, हे गटार, हे गटार बघून घ्या, बंदिस्त गटार दाखवा सगळं. मॅडमला बोला, तुमच्या समोर दाखवून घ्या. त्यांना विचारा, आम्ही काय सांगू तुम्हाला? मॅडमला हे बंदिस्त गटार.
हा, असं दाखवा ना मला तुम्ही.
अंगणवाडीला पालवे, ए, पालवे.
दररोज इथं असते, आता नाही जायचं.
मग नाही तर आम्ही कुलूप करतो ग्रामपंचायतच्या निधीतून पुन्हा कुलूप देऊया का?
हा,
ही गल्ली का बंदिस्त गटार
तिथपासून गावच्या ग्रामसभेतला ठराव आणि शासनाचा ठराव, घोडके गल्ली ते केंद्रेकर ही नाली नालीच झाली नाही. एक लाख चार हजार बिल
सांगा मला, सांगा दोन मिनिटं. असं असं सांगा ना मला.
मी लेखी
हे जे ऐकते.
दिलेलं आहे, तुम्ही बघा ना राव साहेब.
मी मी पाहिली ती गल्ली मग.
मी तुम्हाला
कोणती गल्ली?
घोडके गल्ली ते केंदळे गल्ली ते केंदळे घर.
तुम्ही दोन तीन
ग्रामपंचायतचा ठराव पण आहे आणि शासनाचा.
घोडके गल्ली ते केंदळे घर.
केंदळे घर
ते केंदळे घर.
बंदिस्त नाली
ते बंदिस्त झालीच नाही का?
झालीच नाही, बघा ना.
आता हे पाणी वरून चाललंय, खालून जायला पाहिजे, ते वरून चाललंय. आता आमच्या घरावरून गेला तरी जमन, याच्यावर काय अडचण नाही.
आड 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 मी आधी सोयीने बोलतो बा, ते असं असं बोललं कसं काय? मला तुम्ही या ना, घोडके गल्ली कोणतं?
केंदळे वस्ती. केंदळे घर, घर.
केंदळे केंदळे घर म्हणजे झालेली नाही असं तुमचं म्हणणं आहे. आता तुम्हाला सिद्ध करून देईन काय करायचं.
इथं झाली नाही.
तुम्हाला याच्या खाली गटर नाही का?
हे ग्रामस्थ
म्हणजे आमच्याकरता झाली नाही, कागदपत्रे झाली नाही.
नाही नाही त्याच्या खाली नाली नाही का? होय. मॅडम नाही, मॅडम आल्या त्यावेळेस.
स्वखर्चातून ग्रामस्थाच्या खर्चातून झालेलं आहे.
कागदपत्र झाली.
इथं देव आहे, आता देवाला काय, आता इथं देव आहे आमचा मानलेला ते देव गटारात गेला आमचा म्हणजे.
वर्गणीतून ही नाली केलेली आहे गावच्या सप्त्यामुळे इकडे पाणी देवळा पुढे शिरतं ना, म्हणून हे गावच्या लोकांनी केलेलं आहे.
कोणती वर्षी का? याच्या खाली नाली नाहीये. तुम्ही असं करतो ना, हे पंचायतीला लिहितो आणि ते देतो ना, तुम्ही झाली का नाही ते सिद्ध करता ना.
रस्ता बघा ना, रस्ता सगळं बघा.
दोन मिनिटं बोला.
फोटो घ्यायचा नाही, पाणी काय?
आता उलट मॅडमच्या विरुद्ध तुम्ही चौकशी लिहून
वरच्या कामात करून दिलं. हा का नाही? कधी आलं ते सॉफ्टवेअर तुम्हाला? तुम्ही एक ग्रामपंचायत मार्फत तुम्हाला सॉफ्टवेअर खरेदी दाखवले एंटरप्राइजेस मार्फत हे कोणतं नाही? व्हिडिओ घ्या साहेब, लेखी मागवा. आता हे बघा तुमच्या समोर आहे. हा, सग- आता आबा- आता स्वतः मॅडम सांगतायत, या प्रिन्सिपल आहेत आणि हे आमचे रिलेटिव्ह आहेत. आम्ही मी तुम्हाला सगळे सगळे माहिती लिहून टाकतो. हे काम कुठून अंगणवाडी लक्ष्मीपर्यंत होतं.
जिथं तुम्ही आता उभं राहिले तिथं पाच सोडला.
म्हणजे हे इथून पैसे कोणाच्या खिशात गेले?
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. ऐका, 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 ऐका. आपल्याला काय शोधायला लागेल? आपण शोधणार लांबी किती, काम झालं किती आणि हे किती. हे, हा, तुम्ही असं डायरेक्ट अडाणी माणसांनी नाही बोलू शकत ना.
नाही, साठ का एकशे चाळीस काहीतरी रस्ता होता, मी पाहिलं ते कांबळे साहेबांचं माझं बोलणं.
हा. हॅलो, आले का तुम्ही? हा, कुठं आहे तुम्ही?
हां ठीक आहे, आम्ही फोन येतो. हां या तिकडे तुम्ही आले असतं तर या. हां आता तुमच्या आम्ही या या पद्धतीने अहवाल देऊन टाकू सर. हां
काय दे पण एकच विषय आहे. तुम्ही जर पाठबळ दिलं तर तुम्ही गोट्यात येता.
हा आमचा काय पाठबळाचा प्रश्न येतो आम्हाला काय घेणं पडलं.
पाठबळ दिलं तर
आम्ही आहे ते आम्ही आता हे इस्टिमेट दाखवा, एम बी दाखवा, आम्ही पाहणार पंधरा तुम्हाला सगळा अहवाल देऊन टाकू.
हॅलो, इथं बिलवाडे द्या आता पाणी चालू आहे पाणी.
हा आणि होईल.
हा ते घराचा मुद्दा आता ते सविस्तर मांडावं लागेल ते गावातले गावातले विषय. हा त्यांना म्हणा जर तुम्ही बोलत असता तर अधिकारी समोर या. तुमची काय अडचण ती डायरेक्ट मांडा समोर दोन्ही पार्ट्या बसून काय.